अशी असते आमची कचरा कुंडी. या सगळं जेवणाचं सामान जाणार. रेस्ट ऑफ ऑल, तर इकडे आपलं सामान जाईल. इकडे प्लास्टिक, इथे इलेक्ट्रॉनिक्स बल्ब वगैरे सेल्स, इथे सगळं पेपरवाला फुट्टे वगैरे, इकडे ग्लास, इलेक्ट्रॉनिक आणि मेटल. भारी आहे ना कचरपट्टी. आणि हे फक्त आपल्या कीजनेच ओपन होणार, बाकी कोणी ओपन नाही करू शकत. आणि हा नुसता बर्फ. ओ भाई, बापरे, बर्फ पडलाय.